आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
Abasaheb Patil यांचा विकासाचा वारसा पुढे न्या, आमदार सुहास बाबर. कैलासवासी आबासाहेब पाटील यांनी तब्बल तीन दशके विटा नगरपालिकेचा कारभार अत्यंत निस्वार्थपणे व दूरदृष्टीने चालवला. नगराध्यक्ष म्हणून त्यांनी विटा शहरासाठी पाणीपुरवठा योजना, शिक्षण संस्था, क्रीडांगणे व मूलभूत सुविधा उपलब्ध करून शहराच्या विकासाचा भक्कम पाया घातला. आजही विटे शहराचा विकास त्यांच्या कार्यावर उभा आहे. हा विकासाचा वारसा येणाऱ्या काळात नूतन नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांनी जपावा व अधिक वेगाने पुढे न्यावा, असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी केले. विटा नगर वाचनालयात कैलासवासी आबासाहेब पाटील यांच्या सत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित अभिवादन तसेच नूतन नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. यावेळी आमदार बाबर यांनी आबासाहेब पाटील यांच्या कार्याचा उल्लेख करताना विटे शहरातील पाणीपुरवठा, शिक्षण व सामाजिक जीवनात त्यांनी घडवून आणलेल्या बदलांचे विशेष कौतुक केले. प्रास्ताविकात ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी आबासाहेब पाटील यांचे योगदान उलगडून सांगत विटे शहरासाठी नैसर्गिक उताराने पाणीपुरवठा योजना, भैरवनाथ मंदिर जीर्णोद्धार, यात्रा कमिटीची स्थापना तसेच शैक्षणिक व औद्योगिक विकासातील त्यांच्या भूमिकेचा आढावा घेतला. यावेळी नगरपालिकेच्या निवडणुकीत मिळालेल्या यशाबद्दल आमदार सुहास बाबर व सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन करण्यात आले. आबासाहेब पाटील यांच्या घराण्यातील सदस्य तब्बल पन्नास वर्षांनंतर नगरपालिकेत कार्यरत होणार असल्याचा विशेष उल्लेख करण्यात आला. कार्यक्रमास नगराध्यक्षा काजल म्हेत्रे, नगरसेवक, पाटील कुटुंबीय, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
मग आता ते दोन्ही बाजूनं तुम्ही कधी जरी गेला तर त्याचा स्थापत्यशास्त्राच्या हिशोबाने जर अभ्यास केला तर पलीकडल्या बाजूनं दगडी भिंत मोठी, इकडनं दक्ष पूर्व बाजूनं भिंत, मागल्या बाजूनं भिंत, असं सगळं भरून उचलून घेऊन पुन्हा ते देऊळ सागवानाच्या ह्याचं सगळ्या नक्षीकामाचं देऊळ उभा करण्याचं त्यावेळी काम त्यांनी केलं. पालख्याची शर्यत त्यांनी सुरू केली. त्याचबरोबरीनं यात्रा जी भरत होती एकोणीसशे एकावन्न पन्ना पन्नास साली कायदा आला चॅरिटी कमिशनरचा, यात्रा कमिटीची नोंद केली. शिक्षण झालं पाहिजे त्या अर्थानं इंग्रजी शाळा सुरू करण्याची महात्मा गांधीचं न्यू इंग्लिश स्कूल ते पहिल्यांदा आपले चेअरमन विनोद गुळवणी आहेत त्यांच्या तिथं भरत होतं बर्व्याच्या पुढच्या बाजूला तिथं, आणि तिथनं मग हळूहळू लोकांनी हे जागा उपलब्ध करून दिली. त्याचा इतिहास आता इथं सांगत बसत नाही, परंतु त्या महात्मा गांधी शाळा बांधली गेली. या हायस्कूलची सुरुवात सुद्धा त्यांच्या काळामध्ये सुरू झाली.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.